औरंगाबाद हायवेवरती मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेल्या नेवासा तालुक्यातील टोका प्रवरा संगम येथील प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुरातन श्री सिद्धेश्वर इथे महाशिवरात्री निमित्त आयोजित गंगा आरती करून नदीपात्रामध्ये हजारो दिवे लावून दीपोत्सव करण्यात आला. या प्रसंगी पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली आहे. अहमदनगर औरंगाबाद हायवेवरती मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेल्या नेवासा तालुक्यामधील टोका प्रवरा संगम येथील प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुरातन श्री सिद्धेश्वर इथे महाशिवरात्री निमित्त आयोजित गंगा आरती करून नदीपात्रामध्ये हजारो दिवे लावून दीपोत्सव करण्यात आलाय. यानंतर काश्मीरमधील पुलवामा इथे शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी हर हर महादेव, भारत माता की जय या जयघोषानं गोदावरी तीर हा परिसर दुमदुमून गेला. रविवारी सायंकाळी सहा वाजता झालेल्या गंगापूजन प्रसंगी सिद्धेश्वर मंदिराचे प्रमुख महंत बालब्रह्मचारी महाराज यांच्या हस्ते गंगा मातेची ओटी भरून साडी चोळी अर्पण करण्यात आली आहे. त्यानंतर झालेल्या दीपोत्सव प्रसंगी प्रथम दीप प्रज्वलित करून प्रवरा गोदावरी नदीच्या संगमावरती नदीपात्रामध्ये हजारो दिवे लावून पुलवामा इथे दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच भगवान शिव परमात्म्याकडे त्यांच्या आत्म्याला शांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी गंगा आरती होऊन दीपोत्सव प्रसंगी पेटते दिवे गोदावरी प्रवरामाईच्या संगमावरती सोडण्यात आलेत. यावेळी भारत माता की जय, हर हर महादेव अशा घोषणा करण्यात आल्या. शहीद जवानांच्या कुटुंबांना सिद्धेश्वर मंदिराचे प्रमुख बालब्रह्मचारी महाराज यांच्या वतीनं यावेळी एक लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. तसेच यावेळी उपस्थित भाविकांनी आपल्या इच्छेप्रमाणे मदत केली आहे. तर या कार्यक्रमाच्या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रदेश अध्यक्ष संजय अप्पा बारगजे, प्रदेश संघटन मंत्री अभिजित हरकरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राजाभाऊ मुळे, शिवसेनेचे मराठवाडा येथील राजेंद्र आहिरे कार्यक्रमाचे आयोजक, तसेच भाजपचे जिल्हा चिटणीस नितीन दिनकर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन देसारडा, विश्व हिंदू परिषदेचे विभाग मंत्री ॲडव्होकेट सुनील चावरे, सचिन चोरडिया, संतोष भिंगारदिवे, सीताराम जाधव, बाळकृष्ण भागवत, शांतवन खंडागळे, कैलास खंडागळे, रमेश गुंगले यांच्यासह भाविक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी झालेल्या धार्मिक विधीचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न गंगापूर येथील सोनू गुरु देवळे, किरण गुरु देवळे, मनीष देवळे, नितीन धुमाळ, विजय धुमाळ, किशोर व्यवहारे, किशोर जोशी, सुधीर पूर्णपात्रे यांनी केलाय. देवस्थानचे प्रसिद्धी प्रमुख पत्रकार सुधीर चव्हाण यांनी यावेळी सूत्रसंचालन केलं आहे.
झालेल्या पुलवामातल्या शहीदांना आपण सगळ्या भक्तगणांनी वाहिलेली श्रद्धांजली आहे.
देशाच्या संरक्षणासाठी एकीकडं जवा जवान आपलं जीवन अर्पण करत आहेत आणि दुसरीकडे राष्ट्रविघातक शक्ती तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती आपल्या धर्मावरती, आपल्या संस्कृतीवरती हल्ला करत आहे. अशा वेळेस हिंदू समाजाने आपलं हे चाललेलं निरंतर युद्ध हे कोणाशी आहे आणि आपण खरोखर कोणामुळे पारतंत्र्यात पडलेलो आहोत याचं स्मरण या उत्सवाच्या निमित्ताने करण्याची गरज आहे.
आज सिद्धेश्वर मंदिर कायगाव टोका या ठिकाणी गुरुवर्य श्री एक हजार आठ बालब्रह्मचारीजी महाराज यांच्या आशीर्वादाने एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. आज सकाळी ध्वजारोहण झालं. त्यास बाबाजींनी सांगितलं की ह्या वर्षी यात्रेमध्ये सर्व खर्च कमी करायचा आणि तो खर्च शहीदांना आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यामुळं जी विद्युत रोषणाई आहे, त्याचबरोबर मिरवणुकीत होणारा खर्च, बँड पथक वगैरे, डीजिंग पथक वगैरे सर्व रद्द करून ती एक लाख रुपये राशी गुरुवर्य श्री एक हजार आठ बाल ब्रह्मचारीजी महाराज यांनी शहीदांसाठी दिलेली आहे. तसेच या ठिकाणी आज या गंगेच्या गोदावरी आणि प्रवरेच्या कडेला त्रिवेणी संगमावरती भव्य अशी गंगा आरती करण्यात आली. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशी आरती होत नाही. उत्तर भारतामध्ये काशी, हरिद्वार, अयोध्या आणि प्रयागराज या चार ठिकाणी अशा प्रकारची आरती होत असती. आज शहीदांना श्रद्धांजली व शहीदांच्या आत्म्याला शांती मिळावं यासाठी गुरुवर्य श्री एक हजार आठ बालब्रह्मचारी महाराज यांनी गंगा आरती केली आणि शहीदांना सन्मान मिळावा, शहीदांना शांती मिळावी त्यासाठी परमेश्वर चरणी प्रार्थना केली.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो।
बाबाजींनी ह्या त्रिवेणी संगमावर जी आरती ठेवलेली आहे समाजाच्या कल्याणासाठी आणि शिवभक्तीसाठी, तसंच हा दीपोत्सव सुद्धा वेगळ्या प्रकारे आपण बघतोय, ते आपल्या दृष्टीला खूपच सुखकारक आहे. मनामध्ये पवित्र पवित्रतेचा भाव सुद्धा ह्या निमित्ताने बाबाजीने आपल्यामध्ये पूर्ण उत्पन्न केलेला आहे. त्या निमित्ताने सगळ्याच्या मनामध्ये देशभक्तीचा जागर होऊ द्या. देशभक्तीचा जागर जर झाला तर आपल्या देशातले जे अंतर्गत शत्रू आहेत ते अंतर्गत शत्रूचा आपण बंदोबस्त करू शकतो आणि भारताला पूर्णपणे पुढे नेऊ शकतो. हीच ह्या निमित्ताने सगळ्याच्या मनामध्ये निर्माण भावना हो. तसंच ह्या निमित्ताने आपण तर पाकिस्तानला पूर्ण बंदोबस्त करणारच आहोत, ते करतीलच आपलं सरकार, पण त्यापुढे सुद्धा ह्या सहा महिन्यामध्ये निश्चित राम मंदिराचं प्रकरण मार्गी लागलेलं असेल असं या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी माझे भावना व्यक्त करतो.
हम हर साल शिवरात्रि का उत्सव मनाते हैं और आज का जो उत्सव है, जो गंगा गोदावरी के किनारे उत्सव मना रहे हैं, दीप अर्पण कर रहे हैं, आरती कर रहे हैं और साड़ी अर्पण कर रहे हैं। ये हमारी हमेशा परंपरा चालू है और इस तरह से हम ये काम करने के बाद शहीदों के लिए श्रद्धांजलि का अर्पण किया गया है और शहीदों के लिए जो बरगनी है वो भी इकट्ठी कर रहे हैं। हम अपनी ओर से, सिद्धेश्वर की ओर से शहीदों के परिवार को आशीर्वाद देते हैं कि उन पर किसी प्रकार का विघ्न न आए। ऐसे करते हुए दो शब्द समाप्त करते हैं।
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.